नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग 31. गेल्या भागात आपण पाहिले की प्रिया विनयशी बोलून मन हलकं करते. प्रियाच्या घरी आकाश आणि त्याचे आई वडील आले होते. प्रियाची आई तिला बोलवायला येते. प्रिया फोन ठेवून देते. प्रियाशी बोलून झाल्यावर विनय उदास होतो. आता खऱ्या अर्थाने प्रिया आकाशची होणार असते. आता तिच्या आयुष्यात आपण असणं चुकीचं आहे. त्याला फार वाईट वाटतं. त्याची प्रिया आता त्याच्या आयुष्यातून जाणार असते. तो अमोलला फोन करतो आणि म्हणतो, अमोल, प्रियाचा साखरपुडा आहे. त्याचा कंठ दाटून येतो. अमोलला काही सुचत नाही. अमोलला त्याची तगमग कळत असते, पण तो काहीच करू शकत नाही. विनयच्या मनाचा त्रास त्याला कळत होता. विनय आणि अमोल दोघेही रडत होते. नेहमीच मित्राला धीर देणारा मित्र अमोल स्वतःच हवालदिल झाला होता. तो विनयला म्हणाला, विनय, सॉरी मित्रा, माझी चूक झाली जे मी तुला प्रियासाठी बोललो. विनय डोळे पुसत म्हणाला, अमोल, सॉरी नको बोलू. तू तर माझा शुभचिंतक आहेस. माझ्यासाठी नेहमीच चांगला विचार केला. तू नेहमी बरोबर होता. मी मात्र वाहवत होतो. कुठेतरी मला थांबायला पाहिजेच होतं. तू तुझ्याकडून प्रयत्न करत होता. हे सारं बोलत असताना विनयचे अश्रू मात्र थांबायचे नाव घेत नव्हते. भावना विवश झाला होता. तो पुन्हा बोलू लागला, अमोल, एक मात्र आहे. प्रेम खूप सुंदर भावना आहे. प्रियाशी कनेक्ट झाल्यावर मी मात्र मला विसरलो. एका वेगळ्याच दुनियेत गेलो. खूप छान वाटत होतं. तिच्यासाठी मी काहीही करायला तयार होतो. माझं जग तिच्या भोवती थांबले होते. एक वेगळीच ताकद असते प्रेमात. आपल्यामध्ये किती बदल होतो ना, आपल्याला कळत नाही. सतत प्रियाचे विचार डोक्यात असायचे. तिचा चेहरा सतत डोळ्यासमोर यायचा. तिचा सहवास मला खूप सुखावायचा. ती नेहमी माझ्यासोबतच राहावी असं वाटायचं. प्रेमात जादू असते. प्रेम माणसाला वेड लावतं, वेड लावतं. अमोल, अमोल, तू म्हणाला होता प्रिया जोपर्यंत तुझी वहिनी होणार नाही तोपर्यंत तू शांत बसणार नाही. अमोल, कर ना काहीतरी. मी प्रियाशिवाय राहू शकत नाही. मी खूप दूर आलो आहे तुम्हा सर्वांपासून, पण मन तिथेच गुंतलंय रे, तिथेच माझ्या प्रियाभोवती आहे मी. असं बोलून तो ढसाढसा रडायला लागला. अमोलला त्याची फार दया येत होती. तो तरी काय करणार? मित्राचे सांत्वन करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. विनय, प्लीज रडू नको. मला नाही आवडत तू असा रडताना. तुझ्यासाठी आत्ताही जाऊन मी बोलायला तयार आहे. सांग, मी बोलू का तिच्या आई वडिलांशी? विनय भानावर आला.
नाही नाही, असं काही करू नको. तुला माझी शपथ आहे. प्रियाची इच्छा तीच माझी इच्छा. तू असं काहीच करणार नाही. तिला ह्या सर्व गोष्टींचा त्रास होईल. मला तिला त्रास द्यायचा नाही. तिला जराही त्रास झालेला मला सहन होणार नाही. माझी शपथ आहे अमोल, प्लीज असं काही करू नको. विनयची होणारी घुसमट अमोलला जाणवत होती. आता त्याने शपथ दिली म्हटल्यावर अमोल देखील हतबल झाला होता. तो म्हणाला, विनय, मला तुझा त्रास पाहवत नाही रे. मी काय करू मला समजेना. विनय म्हणाला, अमोल, तूच आहे माझं मन समजून घेणारा. तू माझ्यासोबत कायम राहा. माझं मन मी तुझ्याकडेच हलकं करू शकतो. तुझ्यावर मी खूप विश्वास ठेवतो. तू कधीच माझा विश्वास तोडणार नाही हे मला चांगलं माहीत आहे. प्लीज तू माझी साथ सोडू नको. विनय, नाही रे मित्रा, तुझी साथ सोडण्याचा विचार मी स्वप्नातही करू शकत नाही. तू तर माझा जिवलग मित्र आहे. विनय तापाने फणफणला होता. त्याच्या अंगात त्राण नव्हते. त्याला अमोलशी खूप बोलावंसं वाटत होतं. अशक्तपणा आला होता. तो अमोलला म्हणाला, मी उद्या तुला फोन करतो. अमोल म्हणाला, ठीक आहे, तू काळजी घे, उद्या बोलू. दोघांनी जड अंतकरणाने फोन ठेवला. अमोल मनातच बोलू लागला, देवा, का अशी परीक्षा घेतो आहेस माझ्या मित्राची? काय पाप केलं आहे त्याने? का त्याचं खरं प्रेम दूर करतो आहेस? प्रियासारखी गोड मुलगी त्याच्या आयुष्यात आणली आणि तिला दूर केली. का चांगल्या माणसासोबत असं होतं? का देवा, का? मला ह्या प्रश्नाचं उत्तर दे. तितक्यात अमोलची आई आली. त्याला आवाज दिला तरी त्याचे लक्ष नव्हते. तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, अमोल, काय विचार करतो आहे? अमोल आईकडे पाहत म्हणाला, आई, चांगल्या माणसासोबत नेहमी वाईट का होते? आई त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, अमोल, असा का प्रश्न विचारतो आहेस? काही प्रॉब्लेम आहे का? अमोल त्याच्या आईचा हात घट्ट पकडत म्हणाला, आई, सांग तू मला, का असं होतं? चांगल्या व्यक्तीसोबत सतत वाईट का घडतं? त्यांच्या मनासारखं का होत नाही? नेहमी वेदनाच असतात का त्यांच्या आयुष्यात? आईला कल्पना आली, नक्कीच काहीतरी घडलं आहे. ती त्याच्या बाजूला बसली आणि त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, अमोल, चांगल्या मनाच्या व्यक्तीला सतत संकटाला सामोरे जावे लागते हे खरं आहे. त्याचे कारण मला असे वाटते की चांगली व्यक्ती ही कणखर असते. कितीही संकट आली तरी ती ते योग्य पद्धतीने हाताळते. कोणालाही त्रास होऊ नये ह्याची खबरदारी घेते. स्वतःला कितीही त्रास झाला तरी त्यांना चालतो, पण दुसऱ्याला त्रास होऊ नये ह्याची काळजी चांगली व्यक्ती घेते.
आई जे देखील बोलत होती ते ऐकून त्याला विनयचे वागणं आठवलं. खरंय अगदी, आई बरोबर बोलते आहे. विनय देखील असाच आहे, स्वतःला त्रास करून घेतो आहे. स्वतःच्या माणसांना त्रास होऊ नये म्हणून दूर गेला आहे. प्रियाला त्रास नको म्हणून मलाही शपथ दिली आहे. त्याला इतका त्रास होत आहे तरी तो सहन करतोय. अमोल आईला म्हणाला, आई तू अगदी बरोबर बोलते आहेस. चांगल्या व्यक्ती खरंच मनाने चांगल्या असतात. त्यांना स्वतःला त्रास झाला तरी चालतो, मात्र स्वतःच्या माणसांना त्रास होऊ देत नाही. आई अमोलचा हात घट्ट पकडत म्हणाली, अमोल काही प्रॉब्लेम आहे का? अमोल शांत बसला. आईला जर विनयचे काही सांगितले तर ती विनयच्या आईला सांगेन. अमोल काहीच बोलत नाही हे पाहिल्यावर ती त्याला म्हणाली, अमोल एक लक्षात ठेव, चांगल्या व्यक्तीला कितीही त्रास झाला, कितीही संकट आली तरी शेवट हा चांगलाच होतो. जो दुसऱ्याला खुश ठेवतो, दुसऱ्याचा चांगला विचार करतो, त्याचे कधीच वाईट होत नाही. हे मी माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवाने सांगते आहे. हे ऐकून अमोल सुखावला. खरंच आई, शेवट हा चांगला होतो का? आई हसली आणि त्याच्या डोळ्यात पाहून म्हणाली, हो अमोल, शेवट चांगला होतो. त्याने आईला घट्ट मिठी मारली. अमोल झोप आता, आराम कर, असं म्हणत आईने रूमची लाईट बंद केली. आई गेल्यावर तो बेडवर आडवा पडला आणि डोळे बंद करून देवाकडे प्रार्थना केली. देवा, माझ्या मित्राला सुखी ठेव, त्याच्या मार्गातून संकट काढून टाक, त्याच्याही सर्व मनासारखं घडू दे. इथे विनयला रात्रभर झोप लागत नव्हती. प्रियाच्या विचाराने तो व्याकुळ झाला होता. तिचा विरह त्याला सहन होत नव्हता. असं वाटत होतं जीवनच संपवून टाकावं. सैतानी विचार त्याच्या डोक्यात घुसला. प्रियासोबत जगू शकत नाही, पण त्याने मोबाईलमधील आई, बाबा, वृंदा, विराजचा फोटो पाहिला. डोळ्यातून घळाघळा अश्रू येऊ लागले. क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कथा आवडत असेल तर एक लाईक जरूर द्या आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू पुढील भागात. वेड हे प्रेमाचे.